सॉरी, नडगीवांना आपल्याला भेटायला त्यांचं मंडळ आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे दरवर्षी ते आपल्याला येतात. दत्त जयंतीनंतर त्यांची एक त्याच्या दुसऱ्या आठवड्यात पूजा असते. त्या पूजेच्या निमित्ताने ते आपल्याला आमंत्रण करतात. तुमचा प्रतिनिधी म्हणून मी त्यांच्याकडे दरवर्षी जात असतो आणि त्याच वेळेस ते आपल्याला काही भेटवस्तू देत असतात. तर सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. काल संध्याकाळी मला वाटतं त्यांनी फोन केला, तर मी काल जरा गडबडीत होतो, कारण आम्ही मुंबईत मी होतो, त्यामुळे जरा गडबडीत होतो. मग त्यांना मी व्हॉट्सअपला मेसेज टाकला की मी, आणि मी कोर्टात होतो, त्याच्यामुळे मी बोलू पण शकत नव्हतो, अशी माझी अवस्था होती. पण एक एक गोष्टी सगळ्या हे आल्या आणि त्यांनी तुम्हाला खाऊ आणलेला आहे, त्याबद्दल त्यांचे तुम्ही सगळ्यांनी भरभरून आभार मानले. एक हे द्या ना, काय आणलं? मंडळ गांगेश्वर सेवा.
मागे आहे ना, मागे.
आणि सर्व आजी आजोबांतर्फे एक छोटीशी भेट तुम्हाला देतो आम्ही. रायटिंग पॅड आहे.
पूजा बिजा खास इथं आलो आज. साहेबांनी सांगितलं की उद्या मला टाइम नाही, आम्ही एक उद्या येणार होतो, पण ते बोलले आज आज काय कुठे बाहेर जायचं उद्या, ते म्हणाले की आजच ये. तर आम्ही इथे आल्यानंतर असं वाटतं की खरोखर आमचे आई वडील जे आमचे होते पूर्वी, त्यांना भेटायला इथे एक चांगलं समाधान मिळतं की मला खूप वाटतं की आमच्या आई आजोबांना, आम्ही आजोबांना आई वडिलांना भेटतो असं आम्हाला वाटतं. तर ते आम्ही काही ना करून इथे आम्ही वेळात वेळ काढून आम्ही इथे मुंबईवर सर्व येतो आणि इथं थोडीशी आमच्या हाती परमेश्वराची सेवा व्हावी, म्हणजे माणसाची सेवा व्हावी या उद्देशाने आम्ही येत असतो. आणि छोटी पुण्या पुण्या पाकळी म्हणून आमच्यातर्फे, आमच्या सर्व मंडळातर्फे आम्ही तुम्हाला देत असतो. की तुम्ही स्वीकारता मोठ्या आनंदाने सर्व कार्यक्रम. आता जे व्हिडिओ दाखवला त्यामध्ये खरोखर एक प्रत्येकाने ह्या गोष्टी पुढे गेलं, पण त्यांना एक परत आपलं बालपण आठवावं अशी ही तुमच्या पाठीमागे अपेक्षा असते आणि ती तुम्ही अगदी आनंदाने पार पाडता. हे मोठं कार्य असेल तर आपण याच्या पुढे वृद्धाश्रमाची कल्पना ही कशी आली, तर काही आता लोक परत दुसरीकडे कामानिमित्त गेल्यामुळं हे सर्व झाल्यामुळं आता पण इथे आल्यानंतर असं वाटतं की खरोखर त्या घरच्यापेक्षा ही इथली लोक इथे चांगले आनंदाने राहतात, चांगले चांगले आनंदाने राहतात. हे बघून, ह्यांच्या चेहऱ्यावर खुशी बघून यांना असं वाटतं की खरोखर आपले आई बाबा ज्याला पण आपण इथं केलेले आहेत ते अगदी आनंदाने राहतात, त्यांना पण त्याचं हे मिळेल. आणि तुम्ही जे एवढी त्याची सेवा करता मनभावे, त्याचं पण श्रम तुम्हाला तुम्हाला देवाच्या असे आशीर्वाद मिळेल अशीच मी अपेक्षा करतो. प्रत्येक ठिकाणी वृद्धाश्रमाची ही कल्पना फार पूर्वीची असेल कदाचित, मला काय नॉलेज नाही, पण वृद्धाश्रमामध्ये आमचे बरे तुमच्या आज आमचे तुमचे सहकार्य फार कुठे गेले म्हणताय ना, ते काय असेल आमच्या पुण्या पुण्या पाकळीचं आम्ही थोडंसं तुम्हाला सहकार्य केलं होतं आणि त्याबरोबर आमचं काय कॉन्टॅक्टमध्ये असतं हे आणि आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. प्रत्येक वर्षी अशीच आमच्या हातून सेवा घडवून मी अपेक्षा करतो आणि आम्ही काही जे तुमच्या फुलं पाकळ्याची तुम्ही स्वीकार करावा अशी मी अपेक्षा करतो. आमचे सहकार्य म्हणून बोलणार आहे काका.
नमस्कार अजय तुला. शेट्टे सर, दिविजा आश्रमाचे संस्थापक, हे खूप चांगल्या पद्धतीने तुमची काळजी घेतली जाते.
आई बाप आठवतच नाही आमका नको घर.
यांचा रिप्लाय येतो याच्यावरून हे दिसतच आहे की म्हणजे वृद्धाश्रम नावाला वृद्धाश्रम आहे, पण त्यांची जी काळजी घेतली जाते ती आई वडिलांसारखी घेतली जाते. हीच खूप मोठी गोष्ट आहे. आता तसं बघायला गेलं तरी ते ॲम्ब्युलन्स आहे म्हणजे आजी आजोबांसाठी, तर सिस्टर्स पण आहेत काळजी घेण्यासाठी. त्याच्यामुळे तुम्हाला काय कमी पडले तर ते तर इथं आहेतच. त्याच्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही आहे.
नाही नाही.
फक्त तुम्ही हसत खेळत त्यांना तुम्ही त्यांना सपोर्ट करावा, ते ज्या पद्धतीने काळजी घेत आहेत. आणि आमच्या मंडळाकडून दरवर्षी हे असं जीवनावश्यक वस्तू फुल ना फुलाची पाकळी आम्ही देण्याचा प्रयत्न करत राहू याही पुढे. बस, आणि मी देवाकडे हीच प्रार्थना करेन की तुमचं आरोग्य, तुम्ही खूप हॅपी राहावं. बाकी तर काळजी दिविजा आश्रम घेतच आहे. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
गेल्या वर्षी आपल्याला तुम्हाला जे सदरे तुम्ही नवीन नवीन घालता यावर्षी तुम्ही दिलेले सदरे आम्ही आता सुरुवात केलेली आहे. ते पितृपक्षापासून आमची सुरुवात असते आणि होळीला त्यांना घालून मग ते त्यांच्याकडे वापरायला जातो. यांचं दरवर्षीचं हे असतं.
सर्व सण आमका
आणि ते सदरे गेल्या वर्षीचे तुमचे खरंच सुंदर क्वालिटीचे सदरे होते आणि ते वापरता आहेत हे सांगण्यासाठी मी ते हे केलं. तर आता तुम्हाला ज्या क्लिपमध्ये, आषाढीच्या क्लिपमध्ये दिसलं, आषाढीच्या दिवशी आम्ही ते पहिल्यांदा घातले आणि आता इथून पुढचे जे कार्यक्रमात असतात ते आम्ही ते त्यांना देत असतो. आणि मग होळीला तुम्ही बघाल तर सगळे सफेद सदऱ्याला घेत असणार आणि होळीला ते त्यांना हे करून मग त्यांना ते एप्रिल मे महिना वापरून त्यांच्याकडे दिले जातात. असं आमचा हा दरवर्षीचा रूल आहे. त्याबद्दल पण तुमचे आभार. त्या दिवशी मला म्हणजे तुमची जेव्हा आठवण पण झाली, मी क्लिप पण पाठवली की सर तुमचे सदरे आम्ही आज वापरायला काढले.
तुम्ही याच्यावर आमच्या ग्रुपवर सुद्धा पाठवलं.
टाकले होते.
सगळं आजार पण हे ते सगळं
ते तर
नाही, हे तुमचे पालक समजा, यांना पालक समजायचं.
तुम्ही फक्त हसत खेळत राहायचं बस, बाकी काय.
सगळी चांगली हो.
काळजी घे.
हा, म्हणजे घरच्या आठवणी यायला देत नाही तुमच्या. सगळे सण उत्सव जे काय असेल तुम्ही इथे पुढे होते तेवढंच.
प्रत्येक सण साजरा करणं ही संकल्पना मी ॲक्च्युली मी जेव्हा MSW करत होतो तेव्हा मी सिंगापूरला होतो, पण तेव्हा मी हे बघितलं की नुसता आश्रम चालवत आहेत. आपल्याकडे आश्रम जसं नुसता चालला जातो, आश्रम आणतात, पण ही संकल्पना तिथून मी पहिली आयडेंटिफाय केली की त्यांना जे काय हवं, त्यांनी सांगितलं मासे मासे, त्यांच्या ज्या इच्छा असतील असे सण साजरे करणे, त्याने माणूस हॅपनिंग होतो की आपल्याला जगायची एक उमेद येते. आणि आम्ही ते बघितलं की बेड रिडन पण त्याच्यामुळे उठून बसायला लागतात, की ज्याला आशाच संपलेली असतो तो माणूस पण ह्या प्रक्रियेमुळे. आणि त्याच्यामुळे आता आम्ही बरेच जण स्टाफ त्याच्यासाठी 2 स्टाफ फक्त या गोष्टीचा आहे जे त्यांचे प्रत्येक ह्याच्या. आता 25 तारखेला आमची वनभोजन आहे, सगळ्यांनी जॉईन व्हा आमच्याबरोबर, जवळच काढलं आहे नांदगावला. पण कारण प्रवासांना झेपत नाही. परवा पिकनिक झाली, पण पिकनिक जरा लांब होती, त्यामुळे सगळे दुपारपर्यंत सगळे जवळ. तर आता वनभोजन आहे आठवड्यात. वनभोजनाला जवळजवळ 80 ते 90% आजी आजोबा आम्ही घेऊन जाणार, कारण ते जवळ असतं. पिकनिकला आम्ही साधारण 20-25 आजी आजोबाच नेतो, कारण ते पॉसिबल होत नाही त्यांना चढणं उतरणं. तरी आमचे ऑपरेशन झालेले आजी पण पिकनिकला यावर्षी आलेले आहेत.
मनापासून मी आनंदी झालं की लोकांना उमेद वाटते त्याला की मी मला आता बरं वाटतं आता एकदम.
घरची आठवण येईल असं काही इथे
मुख्य म्हणजे कसं होतं, त्यांचं माइंड बिझी राहतं आणि माइंड बिझी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे पुढच्या गोष्टी आता ह्या आमच्या सगळ्यात सिनियर आजी झाले, म्हणजे 7 वर्ष पूर्ण होतात त्यांना आश्रमात. थोडेसे आता हे झाले पण. आणि ह्या आमच्या जोशी आजी, प्रमोद जोशी जे रायटर आहेत त्यांची आई आहे. तर ते स्वतः 70 वर्षाचे आणि आई जवळजवळ 90-92 वर्षाची आहे. पण त्यांना पण झेपेना, म्हणाले आता मीच म्हातारा म्हणाले, मी लग्न नाही केलं तर आता हा क्वेश्चन मार्क झाला आणि हिच्याबरोबर दिवसभर घरात बसणं मला शक्य होत नाही. म्हणून त्यांनी त्या पण एन्जॉय करतायत.
ए बाबू.
एक मिनिट, एक मिनिट.
आजी आजोबांचा घेतला का इकडे? ए, इकडे, इकडे.
हा.
तुम्ही इकडे साहित्य द्यायचा म्हणजे.
पण असे जरा होते फोटो इथून घ्या, म्हणजे हे पण कव्हर होतं.
या, मागे पण राहा, मागे पण. या इकडे या. थांबा, थांबा. इकडे. नाही, तो फोटो पण काढतो. इकडून पण काढ. आजी आजोबांचं पण येऊ दे इकडे. पिशवी घेतो. 5:30 पर्यंत या संध्याकाळी.
हो.
त्यावेळी आम्हाला ते ॲम्ब्युलन्स सुद्धा लोकांना सर्व काही.